पुणे बेंगलोर महामार्गाच्या कागल ते सातारा पट्ट्याचं सहापदरीकरणाचं काम सुरू आहे. त्यातून महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामात झालेल्या त्रुटी दूर होणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून Mayur petrol pump, K I T महाविद्यालय, कणेरीवाडी हॉटेल, कणेरीवाडी फाटा, Vijayanand petrol pump, Kagal S T आगार, मुरगुड नाका आणि बस स्थानक इथं बारा ते वीस मीटरपर्यंतचे प्रशस्त भुयारी मार्ग बनवले जाणार आहेत. तर लक्ष्मी टेकडी इथं शंभर मीटर लांबीचा उड्डाणपूल उभारण्यात येणार आहे. महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम दोन वर्ष चालणार आहे. त्यामुळं महामार्गावरील वाहतुकीचं योग्य नियोजन करत ही कामं सुरू झाली आहेत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या कागल ते सातारा दरम्यानच्या रस्त्याचं सहापदरीकरणाचं काम सुरू असून सुमारे दोन वर्ष हे काम चालणार आहे. महामार्गाच्या रुंदीकरणासह सेवा रस्ते आणि रस्त्यालगत गटारींचं काम केलं जात आहे. तसंच महामार्गालगतच्या गावांना जोडण्यासाठी अंडरपास अर्थात भुयारी मार्ग तयार करण्यात येत आहेत. कागलजवळच्या लक्ष्मी टेकडी इथं शंभर मीटर लांबीचा उड्डाणपूल उभारण्यात येणार आहे. तर उजळाईवाडी ते कागलच्या दुधगंगा नदीपर्यंत सहा भुयारी मार्ग आणि एक उड्डाणपूल उभारण्याचं नियोजन आहे. मयूर पेट्रोल पंप इथं के I T कॉलेजकडे जाण्यासाठी वीस मीटर लांबीचा भुयारी मार्ग तयार केला जाईल. त्याचं बांधकाम सुरू झालंय. शिवाय जयहिंद हॉटेलसमोर बारा मीटर रुंदीचा भुयारी मार्ग तयार केला जाणार आहे. कणेरीवाडीजवळच्या विजयानंद पेट्रोल पंपासमोर वीस मीटर रुंदीचा भुयारी मार्ग होणार आहे. इथलं काम तीस टक्क्यांहून अधिक झालंय. तर कागल एस टी आगार, मुरगुड नाका आणि बस स्थानक इथं प्रत्येकी वीस मीटरचे भुयारी मार्ग बनवले जाणार आहेत. तसंच गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहत ते कणेरी फाटा दरम्यान असलेला पूल लवकरच पाडण्यात येईल. तिथं दुहेरी मार्ग असलेला नवा प्रशस्त पूल उभारण्यात येईल. ही सर्व कामं झाल्यानंतर महामार्गावरील अपघातांना आळा बसण्यास मदत होईल.